हा, शंभर रुपये वाटा.
सुकी मच्छी आहे.
ती मच्छी शंभर रुपये वाटा.
ह्यो काय बांगडो बांगडो
हे बांगडा नाही ना, हे घेदरी सांगायची कुपा.
कुपो बघा कुपा इथे. आणि मुशीवालं नाही, मुशीचो नाही.
मुशी मुशी पाचशे रुपये, पाचशे रुपये एक किलो.
पाचशे रुपया मुशीचा आहे. कोणाला पाहिजे तर या इकडे.
हे बॉम्बिल पन्नास रुपये वाटा.
बोंबील पण पन्नास रुपये वाटे इकडे. मस्त वांगी बिंदे ते रतालू आहेत. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता गावाला आपला दुसरा दिवस आहे आणि आता आपण चाललो आहे मार्केटमध्ये. तर इकडे गुजरातचा घाट भरतो इथे मावशीच्याकडे. तर आपण आता तिकडे जाणार आहोत. तिकडे तुम्हाला दाखवणार काय काय भेटतो आपल्याला. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. चला भेटत आहे मार्केटमध्ये. आपण आता चाललो आहे मार्केटमध्ये. तर आपल्यासोबत मामा आणि मम्मी दादा पण आहे. आता आपण चाललो आहे मार्केटमध्ये. चला तर बघूया सरूची वाडी इकडे. पूर्ण सरूची वाडी आहे मित्रांनो. आता हे बघू आटामध्ये आले बायका लोक, सर्व आठ भरून राशन बिशन घेऊन आले. म्हणजे खतरनाक आहे. पूर्ण सरूची झाड आहे साईडला. आता आपण आटामध्ये आलोय आणि बघा मार्केटने भरला आहे पूर्ण. आणि आता इथे आई वगैरे चिंच घेते आता. बघा लसूण वगैरे.
आहे तर विचार ना.
इथे आपली सगळी फॅमिली आली आहे. चिंच घेतोय.
लसूण पण बेस अशी मोठी मोठी शंभर रुपये.
आता ती चिंच आम्ही घेतो आता.
आहे एक किलो तशीच माझे वाटे सांगत अशी.
बघा लसूण पण मोठे मोठे भेटे तुम्हाला इकडे. हे बघा. आणि आता चिंच घेतोय. तर घेतो आम्ही लसूण वगैरे घेऊया. लसूण मग मस्त मोठे मोठे आहेत. आणि आता चिंच आता घेतोय आपण.
हा ये आहे दोन किलो आहे ते.
हे बघा इथे डाल पण आहेत. आणि इथे सुका मावरा इकडे घेऊया आपण. सुका मावरा वगैरे जे भेटे आपल्याला ते घेऊया. आणि मस्त की जरा घेऊया आता. हा
कॅमेरा बंद आहे.
नाही चालू आहे. आता इथून अजून मार्केट आपण करू काहीतरी बघूया. ते मावरा बिवरा आहे.
मोयरा मावडा आम्ही उतारी अरे काय तू तुम्हाला मावडा उतारी अरे काय तू
वा हा इथे हाट भरलेला आहे. इथे वल्ली मच्छी पण भेटते इकडे, तुम्ही बघू शकता. आता आता आपण मच्छी वगैरे घेऊया, काय भेटतो बघूया आपल्याला, काय बोंबील वगैरे काय घेऊया आपण. आणि मग आपण बघूया आपल्याला काय भेटतो.
सौ रुपये वाटा,
हे बघ शंभर रुपये वाटा इकडे,
शंभर रुपये वाटा.
सुकी मच्छी आहे. यो काय बांगडो बांगडो
नाही नाही, हे घेतली सांगायची कुपा.
कुपो बघा कुपा इथे. आणि मुच्छीवालं नाही, मुशीचं नाही,
पाचशे रुपये,
पाचशे रुपया मुशीचा आहे. कोणाला पाहिजे तर या इकडे.
पन्नास रुपये वाटा, शंभर रुपये वाटा, पन्नास रुपये.
बोंबील पण पन्नास रुपये वाटा इकडे. आता मच्छीवर घेऊया आपण आता इकडे.
पाणी काय नाही
हे बघा ढाल पण आहे इथे, तुम्हाला पाहिजे ढाल पण तुम्ही घेऊ शकता इकडे, बघू शकता ढाल आहे मोठे मोठे.
दोघे जाई ना के.
आपण जातोय इथे. पालाभाजी वगैरे पण आहेत भरपूर इकडे. बालडी पण म्हणजे बालडी बिल्डी सगळे तुम्हाला भेटा इकडे, संडाची बालडी वगैरे सगळ्या टोपं इपं आहेत. आणि वल्ली मच्छी पण आहे ते सुद्धा. आता बघूया आपल्याला काय मसाले सुद्धा आहे इथे, लाल मसाले पाहिजे वगैरे. थोडा गला बसल्यामुळे ना आवाज थोडा कम माझा हे अटकतोय, नाहीतर थंड पाणी जास्त इकडचं भारी भारी पडतं. इकडचं बोरिंगचं पाणी आहे ना, त्यामुळे गळा पुन्हा बसून जातो, तर त्यामुळे माझा गळा पण नाही झाला आहे. ते कपडे वगैरे सगळे भेटन. गाजर आहे, वटाणे आहेत. हे पूर्ण मार्केट भरलं, कांदे बटाटे जे पाहिजे ते तुम्हाला स कोणतीही वस्तू इकडे भेटेल, सगळे वस्तू भेटतात. तर इथे शेंगे वगैरे आहेत.
आवले ये घे ना का आवले.
हा घे ना ते,
हा वीस रुपये.
यो यो बघा काय लागतं यो वीस रुपये. एक वाटा घ्या आपल्याला कुणाकडे. मस्त वांगी बिंदे इथे रतालू आहेत. आणि हे कसामध्ये घरचं आहेत, म्हणजे वाडी त्यांचे गावठी भाजी सगळी एकदम.
ते पापड बिपड आहेत आणि मसाला वगैरे आहे. बघूया आपल्याला काय मिळतो.
नहीं, छोटा हाथ है ना.
बघूया आपल्याला इथे काय काय भेटते. मक्के पेरू आहे. अरे आंबे आंबे आंबे
पण हे नाही रे.
हे आंबे नाही पाहिजे.
बघा इथे तुम्हाला वटाणे वगैरे डाळ सर्व इकडे ए टू झेड डाळ आहे तिकडे. शेंगे वगैरे मस्त आहे.
बाबू एक वाट बसले.
बघा वांगी, गावठी वांगी आहेत. आता एक वाटा घेतला आपण.
हा गावठी आहे. अजून अलग कसं पद्यासनं तोंडलेलं होतं नाही
मामा कसं वाटतं तुला?
खूप मस्त वाटते. मी इथे वांगे इंगे घेतलेले आहेत. आता घरी जाऊन आपण हे सुकी मच्छीमध्ये बनवणार आहे वांगे.
हा, आणि दादा सुद्धा आलाय आपला, ते मम्मी पण आहे. ग्लास
रस आहे हातात घ्या तुझं.
पाच आहे पाच.
माझा घेऊन
आता आपण इथे ना उसाचा रस पितो आणि मस्त आहे. गरमामध्ये गरमीमध्ये प्यायला ना चांगला लागतो. इथे आता वगैरे आहेत.
घे ने.
बस जरा, पाय दुखतात आहे भरपूर. खूप भारी मित्रांनो, एक नंबर. भजीच्या मार्गामध्ये आलो आपण. ते तिकडे खमण आहे, खमण वगैरे भजी वगैरे वडापाव वगैरे आहे तिकडे. ते दादू चालतोय. आता आपण आता आपली शॉपिंग झाली आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. गरमी पण खूप आहे, त्यामुळे पण चक्कर सारखी येते मला पण. आणि आता बघूया थोडा मिनिट आपण निघूया थोड्या मिनिटांनी.